मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्या अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा मेवासी उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक तळोदा व सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक तळोदा यांच्या अंतर्गत अक्कलकुवा येथील कुरेशी यांच्या वखारीत बेकायदेशीर खैर जातीचे सत्याहत्तर लाखाचे इमारती लाकूड पडून असल्यामुळे अंमलबारी दोषी वनपाल यांना तात्काळ विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे यांच्या चौकशीत निलंबित केले आहे. तरी वनपाल सारखेच दोषी तत्कालीन वनक्षेत्रपाल तथा सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक तळोदा हे पण तेवढेच दोषी असून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते कृष्णादादा निकम, नरेश भाऊ शिंदे यांनी मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून निलंबित करण्याची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की अक्कलकुवा येथील कुरेशी यांच्या वखारीत गुजरात व महाराष्ट्र राज्यातून बेकायदेशीर वाहतूक करून लाखो रुपयांचे खैर जातीचे इमारती लाकूड आणून ठेवले होते. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात खैर जातींचे लाकूड वाहतूक करून आणता असताना सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक तळोदा यांनी लक्ष का दिले नाही? तसेच खैर जातीच्या इमारती लाकडाची वाहतूक पास देताना किंवा वाखारीची तपासणी करताना सगळा प्रकार लक्षात का आला नाही? परंतु हा सगळा प्रकार तत्कालीन वनक्षेत्रपाल तथा सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक तळोदा यांनी माहिती असतानाही जाणून बुजून हेतू पुरस्सर कारवाई केली नाही. तसेच लाकड व्यापारींसह संगनमत करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचं दिसून येत आहे. तरी मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्या अंतर्गत व विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग यांच्या चौकशीतून हे वनाधिकारी दोषी निष्पन्न झाल्यानं तात्काळ सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक तळोदा यांना निलंबित करण्यात यावे. तसेच कायदेशीर तात्काळ कारवाई न केल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असं कृष्णादादा निकम व नरेशभाऊ शिंदे यांनी मुख्य वनसंरक्षक अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्याकडे तक्रार दाखल करून मागणी केली आहे.